स्वयंपाक चालू आहे माझा. कोण कोण आहे लाईव्ह वरती? सॉरी, पाचला लाईव्ह घेते बोलले, पण पाचला नाही भेटलं. सगळे व्हिडिओ टाकून झाले, मग त्यानंतर आता लाईव्ह आले. किती किती समजा, नको चिंता जीवाला, हो तुला किती किती समजा. कोण कोण आहेत लाईव्ह वरती? बापरे, मस्त आज सुकटची चटणी आणि गरम ज्वारीची भाकरी आणि बोंबीलचा रस्सा पण बनवलाय. कोण कोण आहेत लाईव्ह वरती? आज पहिल्यांदा दुपारचं लाईव्ह झालं. आज पाच वाजता बोलले होते, पण पाच वाजता व्हिडिओच टाकत होते, त्यामुळे लाईव्ह नाही घेतलं. आता चला बोलले स्वयंपाक करते तर लाईव्ह पण घेऊ.
आज मस्त असं बोंबलाची भाजी, बोंबीलची भाजी आणि सुकटचे सुकट सुक्की चालू आहे. कोण कोण आहेत लाईव्ह वरती? बस हाय. हा बोला भाऊ. मग झालं जेवण? जेवण तर झालं ना सर? सर्वांचा नाश्ता झाला असेल, चहा. मला पण आधी सुकी मच्छीचे प्रकार आवडत नव्हते, पण जेव्हापासून कल्याणमध्ये राहिले तेव्हापासून मी बनवायला लागले. नाहीतर आधी मी गावी असताना खात नव्हते. प्लीज सर्वांनी लाईव्हला लाईक करा. मी मस्त आहे, तुम्ही कसे आहेत सांगा. कारण आजचा दिवस हा आपला पहिला लाईव्ह वरचा आहे या चॅनल वरती. प्लीज कोण कोण आहे लाईव्ह वरती आणि कुठून लाईव्ह बघताय हेही सांगा. कारण याच्या आधी व्हिडिओ जास्त टाकत नव्हते, पण आज बोलले चला छान साडी घातली तर ह्याही चॅनलवरती टाकले आणि दुसऱ्या चॅनलवरती टाकले. ज्योती निखिल हापसे चॅनल कोणा कोणाला माहिती आहे? आवाज येतोय ना माझा सर्वांना? कोण कोण आहे लाईव्ह वरती? तुम्ही कमेंट केलं तर मला समजेल कुठून बघताय लाईव्ह. आणि जो कोणी ह्या लाईव्ह वरती नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
हाय सर्वांना, कोण कोण आहे लाईव्ह वरती? लाईक पण करताय तसं कमेंट पण करा, जेणेकरून मला समजेल कोण कुठून लाईव्ह बघते ते. हे बहुत सुंदर आहे. Thank you भाऊ, thank you Subhash. बहुत सुंदर ते आ रही है. हो, थोडं स्वयंपाक करत लाईव्ह घेते. नाही, भाऊला हसायला आलं ते तर बरं झालं. लाईव्ह बघून तर हसलात ना? मेकिंग कर रही हो. प्लीज कोण कोण आहे लाईव्ह वरती आणि कुठून बघताय मला कमेंट करून सांगा.
कारण नंतर ज्योती निखिल हापसे हे चॅनल माझं आहे आणि नऊ वाजता तिथं पण लाईव्ह असतं, त्यामुळे मग आता स्वयंपाक बनवून घेते. नंतर ज्यांना कोणाला माहीत नसेल तर प्लीज मला तिथं पण सपोर्ट करा. तिथं सर्वजण सपोर्ट करतात, फक्त ह्या चॅनलवरती कधी व्हिडिओ टाकले नव्हते, आता या चॅनलवरती व्हिडिओ टाकायला चालू आहे. कुणा कुणाला आवडते सुकटची चटणी खायला? कारण मी याच्या आधी कधी बनवली नव्हती, आज पहिल्यांदा बनवायला लागले. चालेल, कोण कोण आहे लाईव्ह वरती?
चला तर बाय, मी आता स्वयंपाक करून घेते. नंतर आता उद्या लाईव्ह घेईल. जेव्हा कधी सकाळी टाइम भेटला तर सकाळी घेईल, नसेल तर दुपारी घेईल. चला तर सर्वांना बाय.